ॲम्ब्युलन्स समस्या घेऊन जिल्हाधिकाऱ्याकडे आलात, काय मागणी आहे?
हो सर, आम्ही आज नांदेड जिल्हाधिकार्यालयामध्ये महाशक्ती ॲम्ब्युलन्स युनियनच्या वतीने आज जिल्हाधिकार्यालयासमोर आलेले आहोत. म- आमच्या मागण्या हे आहेत सर की विष्णुपुरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आमच्या बारा रुग्णवाहिका आहेत ज्या ऑथोराईज आहेत आणि बावीस रुग्णवाहिका अशा आहेत, अ, विदा रुग्णवाहिका नाही आहेत, त्या बावीस गाड्या अशा आहेत खाजगी की ज्याच्यामध्ये घरेलू गॅस आहे, घरेलू गॅस किट आहे, त्यांना परमिशन पण नाही आहे त्या गॅस किटला. अशा अवैधरित्या गाड्या येतात आणि आमच्या ज्या बा बावी बारा गाड्या आहेत, ह्या बावीस गाड्या येऊन आमचे जे आमच्यावर जी त्यांनी परिस्थिती आणलेली आहे की जेणेकरून आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे, आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. शासनाने या गाड्यावर वेळी वेळीच जर निर्बंध नाही लावला तर आम्हाला आमरण उपोषण करावं लागेल, या गाड्या बंद ठेवाव्या लागतील. ॲम्ब्युलन्स पूर्ण जिल्ह्याच्या ॲम्ब्युलन्स, खाजगी ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका जितक्या आहेत त्या बंद ठेवण्याचा आम्ही शासनाला एक निवेदन दिलेलं आहे, क कलेक्टर साहेबांना एक निवेदन तसं दिलेलं आहे आणि अ, साहेब याच्यावर अ, कारवाई करतील असं आमचा आम्हाला असं वाटतं की साहेब याच्यावर निश्चितच एक भूमिका घेतील. ठीक.